समाजकार्यात नेहमी आघाडीवर असणारे, सर्वांना सोबत घेऊन चालणारे श्री राहुल भाऊ धात्रक यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केलाय. केशव मंगल कार्यालय, जवाहर फाटा येथे झालेल्या कार्यक्रमात भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सुनीलजी बच्छाव यांच्या हस्ते धात्रक यांचे औपचारिक स्वागत करण्यात आले. जिल्हा उपाध्यक्ष कैलासदादा घुले तसेच उपाध्यक्ष रवींद्र सोनवणे, भाजपा त्र्यंबकेश्वर तालुका अध्यक्ष सुयोग वाडेकर, शहराध्यक्ष तेजस ढेरगे, उपशहराध्यक्ष अमृता अण्णा पवार यांच्या उपस्थितीत नवीन कार्यकर्त्यांचा उत्साहपूर्ण सत्कार झालाय. यावेळी त्र्यंबकेश्वर मंडळ सुनील अडसरे, ॲडव्होकेट श्रीकांत गायधनी, कमलेश जोशी, निवृत्ती लांबे, स्वप्नील शेलार, भावेश शिखरे, डॉक्टर दिलीप जोशी, कैलास पाटील, कैलास चोथे, पांडुरंग कोरडे, अश्विनी अडसरे, स्नेहल भालेराव, त्रिवेणी तुंगार, वैष्णवी वाडेकर, सुयोग शिखरे, विराज मुळे, निलेश पवार आदी मान्यवर उपस्थित होते. पक्षप्रवेशानंतर बोलताना श्री राहुल भाऊ धात्रक यांनी विकासाचा नवा प्रवास भारतीय जनता पार्टीसोबत सुरू करत असल्याचं सांगितलंय. त्र्यंबकेश्वर तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी पक्षाच्या माध्यमातून सक्षमपणे काम करण्याचा संकल्प त्यांनी व्यक्त केलाय. कार्यक्रमाला उपस्थित कार्यकर्त्यांनीही मोठ्या उत्साहात नवीन सहकाऱ्यांचे स्वागत करून पुढील कामकाजासाठी शुभेच्छा दिल्या. नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी वैष्णव घोलप, त्र्यंबकेश्वर.